होते पण ते कमी घेत, सीट कमी घेत, तीनच सीट.
बोलवा ना त्याला.
ये ना रे, आपली पुरी फॅमिली दिसली पाहिजे ना. वानखडे परिवार, वानखडे कसे दिसले पाहिजे. तो कुठे मोठा कुठे एक राहिला ना.
तो तिथं आहे दादा.
नाही, हा कदम परिवार बाई. हं, हं. ये तो कुठे आहे मोठा? आवाज दे त्याला.
तो तिथं आहे ना, तो तिकून आहे.
हो, फोटो घेतले का ग? हा, समोर आहे ना.
आशिवा म्हणतात जर काय थोडा थोडा हा फक्त मोठा आहे आहे, गुणही तसेच आहे.
सगळ्यात लहान वानखडे आहे ना.
माझ्या तो नातू मुंबईला बस असाच आहे. तो चार चार
हा. इतकी मोठी पद्धतशीर रांगोळी नको घालू, मोडावंच लागन तिला.
सरू खूप वेळ नाही तुझ्याकडे.
सरू छोटशीच घालायचं त्या रांगोळीला, त्याला वेळ होईन बाई.
तो तो फ्लॉवरच काढा बस.
हा बस, छोटासा फ्लावर काढ.
हल्ला हल्ला
हं. <laughs>
बस झालं तेवढं.
हा,
चालली चालली
ते घडी करून ठेवून दे.
चालली मी आता.
हा, रुई ब्लाऊज पीस वर ठेव ना, टी शर्ट वर ठेव. रुईचा फ्रॉक, टी शर्ट, बापरे मजाच आहे रुईची मग आता, है ना. घे.
व्हिडिओ नको काढू, जाऊ दे.
नाही ग, थोडा आवाज कमी कर स्वप्नील, थोडासा टीका लावेपर्यंत, मग मोठा करशील ना. हे ठीक, आत्या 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 अक्षित लावेपर्यंत, अक्षित लावेपर्यंत. सरू एवढी नको घालत बसू.
मला कलर भरू नये.
<laughs> बसू दे ना का, झालं असेल ना.
एक मिनिट.
हम्म, बस हो.
अरे
फोटो आले कुठं?
घे अगं, घे ना.
रांगोळी अर्धा घंटा, साडी घालायला अर्धा घंटा.
हा ना.
झाला बसा. रांगोळी बरोबर मी जमू दे.
<laughs> बस.
ए रुआ, तुला टिक्का लावतो.
रुवा घे ना, फ्रॉक देते ना त्या.
अजून पीस आहे म्हटलं, अशी तुम्ही टाकून दिला रोहिणीचा, तिने दिलाच नाही. काय होतं?
ते.
रुआ रुआ ए ए.
राहू दे रे पैसे घेशील.
एवढे नाही पाहिजे
राहू दे, राहू दे, राहू दे, पुढच्या वर्षी दे दे.
अरे देऊ दे ना, घेऊ दे ना, थांब ना.
नाही, राहू दे.
पुढच्या वर्षी तू तोडणार मग एवढे नाही पाहिजे.
पुढच्या वर्षी राहू दे आता.
घे ना हो, घे ना, घे ना, टाकू दे, टाकू, अहो टाकू दे पुढच्या.
नाही ना, राहू दे, राहू दे.
नाही पाहिजे मला एवढे नाही.
अ, ते टाकून दे, टाकून दे, टाकू त्यांना आरती टाकू दे.
अरे राहू दे ना.
हा, माझं दिव्यानं जड आहे.
आता राहू दे ना पैसे.
दिव्या
काय पैशासाठी असते का? दे ना पैसे.
आ, रुई.
रू रू.
फोटोग्राफर.
हाय.
<laughs>